स्वाभिमानी ढोर समाजाला बदलत्या शैक्षणिक आणि आरक्षण धोरणामुळे अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. याबाबतीत देशपातळीवर समाजात जनजागृती व्हावी या हेतूने रविवार दिनांक 29 जून 2025 रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 5 या वेळेत हुतात्मा स्मृती मंदिरामध्ये देशव्यापी भव्य मेळावा घेण्यात येणार आहे. ढोर समाजाचे महामेरू भारताचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते या मेळाव्याचं उद्घाटन होणार असून माजी केंद्रीय मंत्री रत्नमाला सावनूर तसेच सोलापूर जिल्ह्याच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह देशभरातील ढोर समाजाचे नेते, पदाधिकारी मोठ्या संख्येने या मेळाव्याला उपस्थित राहणार असल्याची माहिती सुधीर खरटमल यांनी पत्रकार परिषदेत दिली.
समाजाचा देशव्यापी मेळावा हा 29 तारखेला सोलापूर शहर स्मृती मंदिर येथे होणार आहे आणि भारतातल्या आमच्या समाजाचे सर्व लोक तिथं मान्यवर मंडळी हजर राहणार आहे. आणि ह्याचे आयोजक माझे मित्र आणि आमचे रिलेटिव्ह लक्ष्मीनाथ सोनकवडेजी आणि सच्चिदानंदजी होटकर साहेब आणि संगीता जोगदनकर मॅडम, आमची शारदा शिंदे, विद्याधर सोनकवडे, आम्ही हे सगळे मिळून काम करतोय. आणि ह्या सामाजिक कार्यामध्ये आम्ही सगळ्यांना वाहून घेतलेला आहे आणि हा कार्यक्रम सक्सेसफुल व्हावा यासाठी आम्ही सर्व समाजाच्या मोठ मान्यवर लोकांना गाठीभेटी घेतल्यात. ह्याच्यातला मतितार्थ तेवढाच आहे की आपल्या गरीब माणसांना कुठं आपण एखादा मदत कशी होऊ शकते, त्याला आर्थिक त्याची उन्नती कशी होईल ह्यासाठी हा मी हा प्रयत्न करतोय. ह्यात सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करतो की ह्या करणाऱ्या कामामध्ये यश मिळावं अशी विनंती आम्ही सिद्धेश्वरांना सांगतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हा मेळावा करत असताना कुठलाही राजकीय उद्देश पुढे ठेवून केला नाही आहे. मात्र कधी कधी असं पण वाटतं की मी शहराचा अध्यक्ष नात्याने कधी मला असं वाटतं की माझ्या पक्षाचे 4 नगरसेवक निवडून यावेत, माझ्या समाजाचा एखादा माणूस निवडून यावा, हीही भावना असते आणि हेही आम्ही करणार आहोत, त्याचा प्रयत्न करू. आणि उद्याच्या या कार्यक्रमाला आपण आमच्या या कार्यक्रमाची प्रसिद्धी चांगली करावी आपल्याला विनंती करतो. आणि एक आहे की समाजाचं काम करताना मागे कोणी काही केलं नाही हे मला पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मी 40 वर्ष काम केलं आहे सुशीलकुमार शिंदेच्या बरोबर, काही केलं काही न केलं ह्याच्याबद्दल त्यांना दोष देण्यापेक्षा दोष न देता आपल्याला पुढचं काम करून घ्यायचं आहे असं मी सगळ्यांना आमच्या हितचिंतकांना समजावून सांगू इच्छितो. आणि जे काय कोणी मदत करत असतील स्टेटची मंडळी, आम्ही त्याची निश्चित मदत घेऊ, ह्यात वादच नाही.
या पत्रकार परिषदेला महाराष्ट्र राज्य वीज वितरण मंडळाचे निवृत्त मुख्य अभियंता लक्ष्मीदास सोनकवडे, सोलापूर महानगरपालिकेचे निवृत्त अधिकारी सच्चिदानंद होटकर, संगीता जोगदनकर यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.